सांगली ST stand येथून बसमध्ये चढत असताना 4,52,000 रुपये किमतीचे सोन्याच्या दागिन्यांची पर्स लंपास केले. या प्रकरणी किर्लोस्करवाडीतील फरीदा बंदेनवाज सय्यद वय 52 यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी या गणपती मंदिराजवळ सावंतपूर वसाहत, किर्लोस्करवाडी, तालुका पलूस येथे राहत असून शनिवारी 20 जुलै रोजी त्या सांगली एस स्टँड येथून सायंकाळी 5:15 वाजता सांगली शिरगाव बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांची पर्स चोरून नेले. त्या पर्समध्ये एक 40 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, एक 40 ग्रॅम वजनाचा सोन्याचा राणीहार, एक 20 ग्रॅम वजनाचा नेकलेस, एक सोन्याचे मणी असलेले गलसर असे एकूण 4,52,000 रुपये किमतीचे दागिने होते, असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.